पहलगाममध्ये डोंबिवलीच्या Atul Mone यांचा मृत्यू झाला. Atul Mone यांच्या कुटुंबावर त्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मोने कुटुंबियांचं काळीज पिटवून पिळवटून टाकणारा आक्रोश सुद्धा समोर आलाय. धर्म विचारून गोळ्या झाडल्या असं मोने कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. तर आपण हे त्यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यातले अश्रू पाहतोय. डोंबिवलीमधल्या Atul Mone यांचा पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूया.
काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये Atul Mone यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अ, त्यांच्या सासूबाई सध्या आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर सरकारकडनं काही मागणी आहे का तुमची?
त्यांनी द्यावं तिला काहीतरी. प्रश्नच नाही, कारण तिला कमवती नाहीये, त्यामुळे तिचा प्रश्नच नाही. आणि अशा लोकांना हे करू नये, सरकारने त्यांना शिक्षा करावी. फिरायला म्हणून गेले ते, मजा म्हणून असं झालं.
कळकळीची विनंती आहे की त्यांनी हे जे दहशतवादी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, त्यांचं जगणं मुश्किल करून टाकावं. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे ही. अतिशय साधं सरळ कुटुंब होतं माझ्या बहिणीचं. नवरा जॉब करत होता, ती होम होम मेकर होती. मुलगी अतिशय हुशार, दहावीत ब्याण्णव टक्के गुण मिळवून ती पास झाली. सी ए होण्याचं स्वप्न होतं तिचं. फाउंडेशन कोर्स ती आत्ता बारावीसोबत फाउंडेशन देत होती. आता त्यांनी कसं क्लास आणि कसं कसं सगळं पुढे करायचं? मला सरकारला विनंती आहे की त्यांनी, माझे जे जिजाजी आहेत ते एस एस सी होते रेल्वेमध्ये, तर तिच्या जॉबचं काहीतरी त्यांनी त्यांच्या जागी माझ्या बहिणीला लावावं.
कुटुंबियांसमोरच्या अडचणी या वाढत चाललेल्या असताना सरकारने आता कुठेतरी आम्हाला मदत करायला पाहिजे. सोबतच ज्या ज्यांनी आमच्यावरती हल्ला केला, ज्यांच्या आमच्या कुटुंबावरती हल्ला केला त्यांना देखील सोडलं नाही पाहिजे, अशी मागणी आता मोने यांच्या नातेवाईकांकडनं केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट हरिसह सीमा आढे, zee 24 taas, मुंबई.